नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शिरढोणच्या रमजानशेठ बाणदार विद्यालयाचे पस्तीस विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये, यशस्वी निकालाची परंपरा कायम. नुकताच रयत शिक्षण संस्थेच्या रमजानशेठ बाणदार विद्यालय शिरढोण येथील विद्यार्थ्यांचा दहावीचा निकाल हाती आला आणि या निकालानं विद्यालयाची यशाची परंपरा कायम ठेवली आहे. विद्यालयातील गुरुकुल सेमी माध्यमाचा निकाल शंभर टक्के लागलाय, तर विद्यालयाचा एकूण निकाल हा एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के लागलाय. एकूण सत्याऐंशी विद्यार्थ्यांपैकी पस्तीस विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये आले आहेत, तर फर्स्ट क्लासमध्ये पंधरा विद्यार्थी आहेत. द्वितीय श्रेणीमध्ये तेवीस विद्यार्थी आहेत, तर पाच श्रेणीमध्ये सात विद्यार्थी आहेत. विद्यालयात प्रथम क्रमांक कुमारी संजना मुकुंद पाटील चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, द्वितीय क्रमांक मनस्वी शिवानंद कोरबू चौऱ्याण्णव टक्के, तृतीय क्रमांक हर्षवर्धन जयसिंग पाटील त्र्याण्णव पूर्णांक साठ टक्के, तर चतुर्थ क्रमांक हेरवाडे विराज सचिन व कुमारी हरणे श्वेता राजाराम विभागून आहे त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के. पाचवा क्रमांक आहे कुमारी आदर्शा जनगोंडा पाटील त्र्याण्णव टक्के. मराठी माध्यमामध्ये प्रथम क्रमांक आहे गेंड हर्षद सचिन अठ्ठ्याहत्तर पूर्णांक ऐंशी टक्के, तर द्वितीय क्रमांक आहे विजापुरे अथर्व अशोक एकोणसत्तर पूर्णांक वीस टक्के. तृतीय क्रमांक मोरडे ओंकार दर्शन अडुसष्ट टक्के, तर चतुर्थ क्रमांक कुमारी भंडारी ग्रो भंडारी ग्लोरिया सतीश त्र्याऐंशी त्रेसष्ट पूर्णांक ऐंशी टक्के. पाचवा क्रमांक आहे बराले अर्पिता सुनील साठ टक्के. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक मान्य श्री एस बी खरात सर, पर्यवेक्षक श्री एस एस पाटील सर, वर्ग शिक्षक, इतर शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचं अभिनंदन केलं. विद्यालयाच्या या यशामागे स्कूल कमिटी, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, सल्लागार समिती, माजी विद्यार्थी संघ, शिक्षक पालक संघ, ग्रामपंचायत शिरढोण व समस्त ग्रामस्थ, रमजानशेठ बाणदार विद्यालय शिरढोणवर प्रेम करणारे नागरिक यांचं योगदान अमूल्य आहे. रमजानशेठ बाणदार विद्यालयाने आपली यशाची परंपरा अखंडित ठेवली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.